सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार एलसीबीच्या ताब्यात, मुद्देमाल जप्त, गुन्हा उघड. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार एलसीबीच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेत घरफोडीचा गुन्हा उघड केलाय. शहाण्णव हजार शंभर रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करत सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकलाय. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण, वय वर्ष एकोणावीस, राहणार अंबिकानगर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीचं नाव असून त्याने सदरचा गुन्हा त्याचा फरार असलेला साथीदार फैजान उर्फ इन्या मुजमिल अन्सारी, वय वर्ष पंचवीस, राहणार हाजीनगर, इसार मस्जिद जवळ, धुळे यांच्या सोबतीने केल्याचं कबूल केलंय. या सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीने आणखी कुठे घरफोड्या केल्या आहेत का याचा तपास एलसीबीचं पथक करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Prashant Chaudhari, Chetan Borse, Pankaj Khermode, police constable Mahendra Sapkal, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
दिनांक एकतीस मार्च रोजी चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये जवळपास एक ते दीड लाखाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे चोरीस गेलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार त्याचा तपास करीत असताना रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण व फैजान उर्फ इन्या मुस मुजलिम अन्सारी यांच्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या मालापैकी शहाण्णव हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण याने काढून दिलेला आहे व फैजान उर्फ इन्या अन्सारी हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.